यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे या प्रकरणाची सुनावणी आता लवकरच होणार आहे आणि या हत्या प्रकरणी आता पुढची सुनावणी सात जुलै रोजी असणार आहे. आज या संदर्भातली सुनावणी होती, मात्र आता पुढची सुनावणी ही सात जुलै रोजी पार पडणार आहे. तसंच walmik karad यांच्या वकिलाकडून जोरदार युक्तिवाद यावेळी करण्यात आला आणि विशेष सरकारी वकील यांनी उज्ज्वल निकम यांनी सुद्धा आपली बाजू मांडली. बीडमधील गाजलेलं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंदर्भातली आता पुढची सुनावणी होणार आहे सात जुलैला. आपण पाहतोय जवळपास एक तास युक्तिवाद या संदर्भात आज झाला. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेले आहेत. आमिर, सुनावणी आता पुढची होणार आहे सात जुलैला. आज जी सुनावणी पार पडली त्या दरम्यान काय झालं?
नक्कीच नाही, जर आपण बघितलं संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज जे सुनवाई होती ते walmik karad यांनी डिस्चार्ज डिस्चार्जवर सुनवाई होती. म्हणजे त्याच्यावर युक्तिवाद एवढं मोठा झाला की एक ते दीड तास युक्तिवाद चालला. वाल्मिक कराडच्या वकिलांनी त्यांच्याकडून अनेक प्रश्न उभा केले होते. त्यानंतर उज्ज्वल निकम जे संतोष देशमुखचे हत्याचे वकील आहेत ते सुद्धा ह्याच्यावर युक्तिवाद केला. संतोष देशमुखचे वकील उज्ज्वल निकम यांनी मोका कसा लागत नाही युक्तिवाद युक्तिवादमध्ये हे केलं आणि त्या न्यायाधीशनी तर ते सात तारीखपर्यंत राखीव ठेवलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद या अपडेट्सबद्दल आमिर.